केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं नऊ तारखेला भर दिवसा अपहरण करण्यात आलं आणि यानंतर ही हत्या करण्यात आली. मात्र हे अपहरण कशा पद्धतीनं करण्यात आलं, त्या ठिकाणी नेमकं काय घडलं आणि देशमुख यांना कशा पद्धतीने उचलून नेण्यात आलं, ही संपूर्ण घटना ज्यांनी प्रत्यक्ष पाहिली आणि जे संतोष देशमुख यांच्या सोबत त्या ठिकाणी प्रवासात होते, गाडीत होते, ते सहकारी शिवराज देशमुख आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं, तुम्ही किती वाजता त्यांना भेटला होतात आणि सोबत कधीपासून होतात तुम्ही?
मी त्यांना अडीच वाजता भेटलो, अडीच पावणे तीन वाजता केजच्या धारूळ चौकात. तिथून मी म्हणलं गावाकडे यायचं आहे का? ते म्हणलं हो यायचं आहे गावाकडे. आम्ही दोघं गाडीत बसलो, मस्साजोगला निघालो. तर डोणगाव बसल्या टोल नाक्यावर ह्या प्रकार घडला. आम्ही तिथं आलो की पुढून एक काळी कारपीवाली, त्यातून पाच सहा लोक उतरले. माझ्या साईडच्या काचावर दगड घातला त्यांनी, ते दगडमध्ये आला आणि दोन चार जण त्याला खाली ओढलं तिथून आणि त्याला हानमार करून गाडीत टाकून केजच्या दिशेने निघून गेले. तर महागन बघितलं तर एक स्विफ्ट गाडी होती आमच्या महाग, त्यात बी काय होते.
बरं, दोन गाडी गाड्यातून लोक आलेले होते, मात्र अशा प्रकारे ते मारहाण करून घेऊन जात असताना तुम्ही किंवा त्यांनी त्यांना प्रतिकार केला नव्हता?
केला ना, पण ते पाच सहा जण होते ना, हातार बंद होते त्यांच्याकडे, काट्या लाट्या सळ्या, त्यामुळे ते काय आम्हाला हे झाले नाही.
दिवसाचा हा सगळा प्रकार होता, तीन वाजेच्या दरम्यान तुम्ही सांगताय. मग रस्त्यावरती काही गाड्या होत्या का, लोक होते का? मग तुम्ही आरडाओरड केली का? सरपंचांनी वाचवण्यास वाचण्यासाठी बचावासाठी काही आरडाओरड केली होती का?
तिथे एवढे नव्हते, टोल नाका बंद आहे ते हो, म्हणजे त्याच्यामुळे काही कर्मचारी ते नव्हते तिथं. आम्ही आम्ही रस्त्यावरून जाणारे होते, पण तिथं आमचं ते एक ते दीड मिनिटात हे शॉर्ट झाला.
रस्त्यावरून जाणारे
त्यांना लईत लई तीस ते चाळीस सेकंदात उचललं त्यांनी तिथं.
मग ही घटना घडल्यानंतर त्यांना उचलून नेल्यानंतर तुम्ही किती वेळात पोलीस स्टेशनला पोहोचलात आणि पोलिसांना कधी माहिती दिली?
मी त्यांना उचलून नेलेल्या लागलीच त्याच्या भावाला फोन केला, धनुला सरपंचाच्या, की असाच झालंय, अण्णाला उचलून नेले. ते म्हणला तू पोलीस स्टेशनला ये. तर मी लईत लईत सात ते दहा मिनिटात पोलीस स्टेशनला गेलो तिथं.
मग पोलिसांनी पुढं कधी कारवाई केली? तपासासाठी लगेच पोलीस पाठवले होते का?
ते माझ्या आधी मी फोन केल्यामुळं त्यांचे बंधू केजमध्येच होते, ते आधीच गेलते की माझ्या भावाला असं असं केलं. तर ते एक पथक गेलतो मग गेलते म्हणाले त्यांचे बंधू, मी तेव्हा पोहोचलो नव्हतो.
मग कारवाई कधी सुरू झाली? तुमची फिर्याद कधी घेतली पोलिसांनी, किती वेळाने?
साडेतीन तासाने घेतली. खेळवत ठेवलं तिथं आम्हाला.
ही डायरी आण, ती पुस्तक आण, कलम बघ, हे कर. आणि जेव्हा त्यांना निरोप आला, मला असं कळालं की इथं इथं सापडलाय.
हम्म.
त्यांना निरोप आला तेव्हा मला धरून नेऊन सही सही घेतली पटकन त्यांनी.
हम्म. मग मग अपहरणाचा गुन्हा दाखल झाला.
हां, मग
बरं, अ, ही जर पोलिसांनी तात्काळ एखादी टीम पाठवली असती किंवा यामध्ये तत्परता दाखवली असती तर ही घटना घडली नसती असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच घडली नसती, शंभर टक्के घडली नसती. त्यांनी काहीच केलं नाही तिथं. आम्ही साडेतीन तास नुसतं केळवट ठेवलं.
बरं. तुम्ही या सगळ्या घटनेमध्ये तक्रारदार आहात, अ, प्रथमदर्शी तुम्ही आहात, पण तुमच्या जीवाला देखील धोका असल्याचं सांगण्यात आलं. या संदर्भात तुम्ही पोलिसांना काही पत्र दिलंय किंवा या अ, कळवलेलं आहे?
कळवलेलं आहे, आलंय बी मला संरक्षण आलंय बी. हम्म.
किती किती दिवसासाठी हे संरक्षण आहे असं काही सांगितलं?
तसं काय सांगितलं नाही त्यांनी.
आता काय मागणी आहे प्रशासनाला?
न्याय भेटावा आम्हाला फक्त, सरपंचाला न्याय भेटावा.
ओके, धन्यवाद. अ, हे होते आपल्यासोबत शिवराज देशमुख. ज्या दिवशी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं, अतिशय थरारक पद्धतीने त्यांनी सांगितलं की दोन गाड्यामधून लोक आले, सहा ते सात लोकांनी उतरून सरपंच देशमुख यांना मारहाण करत गाडीत टाकून त्यांचं अपहरण केलं. त्यांच्या हातामध्ये सळाया, रॉड देखील होते. अशा पद्धतीने अतिशय थरारक पद्धतीने सरपंचांचं अपहरण करण्यात आलं. यानंतर निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली.